तक्रार जर आमची नोंदवून घेतली नाही तर आम्ही इथं आत्मधन करणार कारण ला घेतली नाही तक्रार आमची मुरुडला घेतली नाही तक्रार मग आम्ही दहा जायचं कुठं आम्ही न्याय कुणाला मागायचा आधी म्हणते पोस्टमॉर्टम करा आम्ही म्हणतो आधी आमचं ह्यांनी नोंद करून घ्यावी इथं त्यांनी जर नाही घेतलं तर आम्ही इथं आत्मधन करणार मी त्याचा बारका भाऊ आहे अशी आण केली की जनवराला सुद्धा कोणी मारित नाही एवढं बेकार मारलं त्याला एसपीना भेटला काय निर्णय घेतला तुम्ही आता पी एम तुम्ही थांबवलेला एस पी ना भेटला एस पी सु आमची तक्रार घेण्या गेली आम्ही एस पीला न्याय मागायला कालपासून रात्रपासून आम्ही शिराडून पोलीस स्टेशनला गेलो कळम पोलीस स्टेशनला गेलो कुठेही आमची तक्रार घेतली नाही ही समधी यांची साखळी दिसायला लागली मला ही आमचा शिव जिल्ह्यातलं आमचं साधा ती माणूस ग्रामपंचायतीचा सिपाही आहे त्याला बेदम मारहाण पोलिसांनी केलं आहे की बीड जिल्ह्यासारखं ह्या जिल्ह्यात होय काय की असं आले आम्ही जेवण न्याय मिळत नाही आम्ही आता असा निर्णय घेतला गावकऱ्यांनी ही आणून आम्ही ती प्रेती जाणून एस पी ऑफिसर होणार आम्ही आम्हाला जेवण न्याय मिळत नाही असं ना ती जी असं लागत नाही तर आम्ही त्या प्रेतला हात लावणार नाही मग आम्हाला कुठला बी दबाव द्या आम्हाला कुठले बी सजा काय तिने केली पोलिसांनी तरी आम्ही माग हटणार नाही आम्हाला न्यायच पाहिजे आम्ही त्या प्रेतला हात लावणार नाही आम्हाला न्यायच पाहिजे एस पीने सुद्धा आम्हाला काय असं सकारात्मक काय उत्तर दिलं नाही तक्रार घ्यायला पाहिजे होती तपास चालू करायला पाहिजे होती काहीच केलं नाही त्यांनी काहीच नाही उडूआडू आम्हाला लावून दिले की लेकर कशी आहेत बघा त्यांनी दोन तीन दिवस झाला अन्न सुद्धा खाल्लेलं नाही हा त्यांची जबाबदारी कोण घेणार काय झालं केलं तर समजा एस न समजा जबाबदारी राहावं लागेल त्या जिल्ह्यातल्या मयत आ, आओ, तुम्ही व्यक्ती जे आहेत तुम्ही त्याचे कोण आहे मी त्यांचा मामा आहे हा मामा आहे त्याला न्यायच मिळाला पाहिजे अहो कसं मारलाय बघा जाऊन तू मी संतोष बिलची घटना झालेली आहे त्याच्यापेक्षा बेदाम मारहाण झालेली आहे भगा जाऊन चला तिथं तुम्ही चला पत्रकार समधी एसपी ला घेऊन चला तिथं अहो तिथं सुद्धा आम्ही त्या रुन गेले तिथं दबाव दिले तर आम्हाला कुठल्या पोलिस मध्ये तक्रार घेतलेली नाही आमची ही कुठला न्याय आहे आम्ही न्याय मागायचा गोनागर आमचा आमचाही जर अर्ज नाही घेतला तर आम्ही तात मदन करणार